मागच्या 15 दिवसात तुम्ही इंटरनेटवर, मग इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, यूट्यूबवर कुठं ना कुठं हा फोटो जरूर पाहिला असेल. या फोटोमध्ये त्याच्याबरोबर एक स्टोरी देखील दिलेली असते की कशी एक सामान्य मुलगा जर्मनीच्या एका मेट्रोमधून जात होता, त्याच्या शेजारी बसलेली होती चक्क gameofthrones मधली आर्या स्टार्क म्हणजेच maisiewilliams. पण त्या मुलानं तिच्याकडे लक्ष देखील दिलं नाही, कारण तो आपल्याच विचारात गुंगलेला होता. या गोष्टीचं मग अनेकांना आश्चर्य वाटलं. हा फोटो व्हायरल झाला. फोटो व्हायरल झाल्यानंतर जर्मनीमधल्या der Spiegel नावाच्या एका मॅगझिननं या मुलाला शोधून काढलं की एक मुलगा शेजारी maisiewilliams बसलेली असताना देखील तिच्याकडे बघत सुद्धा नाही. मग त्यांनी त्या मुलाला विचारलं प्रॉब्लेम काय, तर त्या मुलानं सांगितलं की मी एक इमिग्रंट आहे, मी खोटी कागदपत्र घेऊन जर्मनीमध्ये आलोय. आपली अशी परिस्थिती असताना आपण अशा गोष्टी करूच शकत नाही, जसं की एखाद्या सेलिब्रिटी बरोबर फोटो काढणे वगैरे. त्यामुळं त्यानं काही रिस्पॉन्स दिला नव्हता. हे सगळं सांगितल्यानंतर मग त्या एका फोटोमुळं त्या मुलाला der Spiegel या मॅगझिननं पोस्टमनची नोकरी दिली, त्याला 800 युरो इतका पगार दिला वगैरे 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 सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या असतील. आणि तो व्हायरल झाला आणि आज तो जगातल्या अनेक लोकांच्या पर्यंत पोहोचला. ही सगळी स्टोरी आतापर्यंत तुमची ऐकून झाली असेल तर ही स्टोरी खोटी आहे हे सांगण्यासाठी हा मी व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ करायचा उद्देशच आहे की अशा गोष्टी फक्त कल्पनेत होत असतात. अनेक लोकांना असं वाटत असतं की अशा व्हाव्यात, त्यामुळे ही एक रचलेली कल्पना आहे. मग ती खोटी का आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. या स्टोरीतला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे ते म्हणजे या स्टोरीमध्ये सांगितलेलं लोकेशन. आणि या स्टोरीमध्ये सांगितलंय की ही जर्मनीमधील मेट्रो आहे, पण खरं तर जर्मनीमध्ये जी मेट्रो असते ती अशा प्रकारची नसते. ज्या फॅक्ट चेकर्सनी म्हणजे डेली गार्डियननं जेव्हा या गोष्टीचा तपास केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही जी ट्रेन आहे ती जर्मनीमधली मेट्रो नसून ती लंडन अंडरग्राऊंड म्हणजे लंडनमधली मेट्रो आहे. लंडनमधल्या मेट्रोच्या तिथले जे कुशन्स असतात ते कुशन्स, तिथले पोल्स, त्यांचा कलर, तिथल्या खिडक्या या सगळ्या या फोटोबरोबर मॅच होतात. म्हणजे हा फोटो मुळात जर्मनीमधला नाहीच, त्यामुळे ही घटना जर्मनीमधली नाहीच. त्यामुळे der Spiegel मॅगझिननं त्या मुलाला शोधून काढलं, त्याला जॉब दिला वगैरे या सगळ्या गोष्टी खोट्या ठरतात. या स्टोरीतली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेलिब्रिटी कोण होती. अनेकांचं म्हणणं होतं की ती सेलिब्रिटी म्हणजे maisiewilliams म्हणजेच gameofthrones मधली आर्या स्टार्क होती, कारण ती दिसायला थोडीशी आर्या स्टार्क सारखी होती. जर ती आर्या स्टार्क असती तर तिथं भरपूर मीडिया जमा झाला असता. आर्या स्टार्क जर्मनीमध्ये आली याबद्दलचे अनेक पोस्ट असत्या, अनेक न्यूज असत्या. ती जर मेट्रोमधून फिरली असती तर त्याच्या बातम्या आल्या असत्या. आर्या स्टार्क ही सामान्य पर्सनॅलिटी नाही, त्यामुळे तिच्याबद्दलच्या अनेक कात्रणं, अनेक न्यूज, अनेक मीडिया तिथं उपस्थित असा. यातलं काहीही झालेलं नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्या फोटोकडे जर नीट निरखून बघितलं तर लक्षात येतं की तिच्या चेहऱ्याचे काही फीचर्स, त्याचबरोबर तिची हेअरस्टाईल वगैरे या सगळ्या गोष्टी आर्या स्टार्क बरोबर मॅच होत नाहीत. म्हणजे आम्ही या सगळ्या फॅक्ट चेक केल्या नाहीत, डेली गार्डियन या वृत्तपत्राने या सगळ्या फॅक्ट चेक केल्या आहेत, त्या सगळ्याचं त्यांनी अनालिसिस केलंय आणि त्यांच्या लक्षात आलंय की आर्या स्टार्क किंवा maisiewilliams त्या ठिकाणी नव्हतीच, ही कुणीतरी एक तिसरीच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीचं देखील नाव उपलब्ध नाही. आणखी एक गोष्ट या पोस्टमध्ये सांगितली जाते की नुकत्याच काही दिवसापूर्वी जर्मनीच्या मेट्रोमध्ये अशी घटना घडली, तर ही काही दिवसापूर्वी घडलेली घटनाच नाही. हा फोटो जर तुम्ही या फोटोचा शोध घेत मागं मागं गेला आणि जर अगदी शेवटची या फोटोचा पहिला जन्म कुठं झाला हे शोधलं तर हा फोटो 2019 पासून इंटरनेटवर आहे असं लक्षात येतं. त्यामुळे ही घटना जर्मनीमध्ये घडलेली नाही, त्या घटनेमध्ये maisiewilliams म्हणजे आर्या स्टार्क नाही आणि ही घटना 2025 मधली किंवा 2024 मधली नसून ही घटना 2019 मधली आहे. त्यामुळे या घटनेमध्ये उरलेले जे क्लेम आहेत ते देखील खोटे कसे ठरतात ते मी पुढे सांगतो. आता इथं सांगितलं जातं की जर्मनीमधली जी सर्वात मोठी मॅगझिन आहे der Spiegel, या मॅगझिननं त्या मुलाला मग शोधून काढलं की इतका आपल्या शेजारी सेलिब्रिटी बसलेली असताना देखील हा मुलगा कसा काय इतका शांत बसला, गप्प बसला आणि मग त्या मुलाला नोकरी वगैरे दिली. खरं तर ही घटना जर जर्मनीमध्ये घडलीच नसेल, लंडनमध्ये घडली असेल तर जर्मनीमधली मॅगझिन जाऊन लंडनमधल्या त्या मुलाला शोधून काढायचं काम का करेल? आणि तो मुलगा जर जर्मनीत राहतच नसेल तर तो जर्मनीमधला इमिग्रंट, तेही डॉक्युमेंट नसलेला इमिग्रंट असेल असं म्हणणं देखील थोडंसं विचित्रच ठरणार आहे. त्यामुळं डेर स्पीगलला असं विचारलं गेलं किंवा डेर स्पीगलच्या मॅगझिनच्या वेबसाईटवर जाऊन बघितलं तर त्यांच्याकडे अशा प्रकारचं कुठलाही एम्प्लॉई देखील नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या मॅगझिनमध्ये अशा प्रकारची कुठली न्यूज नाही की असं काहीतरी घडलं होतं. त्यामुळे जर त्यांनी असं एखाद्या व्यक्तीला कामावर घेतलं असतं तर त्याच्याबद्दलचा त्यांनी स्वतःचा PR करून घेतला असता, कुठंतरी त्यांनी हे सगळं सांगायचा प्रयत्न केला असता, पण त्यांनी असं कुठेही सांगितलेलं नाही. त्यामुळं डेर स्पीगलचं नाव हे फक्त ज्यांनी कुणी जर्मनीमध्ये ही गोष्ट झाली असं ठरवलं त्याच माणसानं जर्मनीमधलं एक मॅगझिन सुद्धा शोधून काढलं आणि ही स्टोरीमध्ये डेर स्पीगलला ॲड केलं. मग ही गोष्ट एवढी पसरली कशी? ही गोष्ट पसरली कारण या गोष्टीमध्ये एक अशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय की एखाद्या गरीब माणसाची एका सेलिब्रिटीबरोबर ओळख होते, अचानक त्या सेलिब्रिटीच्या चकमकीचा त्या व्यक्तीच्या आयुष्यावरती परिणाम होतो आणि त्या व्यक्तीचं आयुष्य बदलतं. ही गोष्ट अतिशय सुंदर वाटते, हवी हवीशी वाटते. ही खरी घडलेली नसली तरी तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला असं वाटतं की असं काहीतरी व्हायला पाहिजे, असं झाल्यानंतर किती मजा येईल. आणि त्यामुळं ही प्रत्येकाची एक फॅन्टसी आहे, प्रत्येकाच्या कल्पनेतली एक स्टोरी आहे जी या फोटोमधून अनेकांना सर्व केली गेली, म्हणजे त्यांना खायला घातली गेली, की असं खरोखरच घडलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकानं मग या स्टोरीवर विश्वास ठेवला. आता पुन्हा जर अशा प्रकारची कुठली स्टोरी आली आणि ती खरी जरी असली तरी त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून तुम्ही इंटरनेटवर सगळ्या ठिकाणी जी एक स्टोरी पाहताय, जो एक फोटो बघताय, ज्या फोटोमध्ये हे सगळे क्लेम्स ऐकताय आणि त्याच्या क्लेम्स नंतर मग त्या मुलाला नोकरी, त्याला मायग्रंटचं स्टेटस वगैरे सगळं जर्मनीनं दिलं, असं कुठली सरकार करत नाही. फक्त एका मॅगझिननं सांगितलं म्हणून कोणाला इमिग्रंटला अचानकपणे ज्याच्याकडे डॉक्युमेंट नाहीत त्याला अशा प्रकारचा दर्जा दिला जात नाही. या गोष्टी होत नाहीत. पण ही सगळी जी स्टोरी तुम्ही आत्तापर्यंत ऐकत आलात आणि अनेक वेळा तुम्ही त्याला लाईक केलं, त्याला खूप कौतुक वाटलं, ह्या गोष्टीबद्दल एक सांगायची ही फॅक्ट होती की ही गोष्ट खरी नव्हती. आता तुमच्यापैकी अनेक लोक आम्हाला कमेंटमध्ये विचारत असतात की तुमच्या मागं हा जो फोटो आहे तो कुणाचा आहे, तो आर्या स्टार्कचा आहे काय? तर होय, हा माझ्या मागं असलेला जो फोटो आहे तो आर्या स्टार्कचा म्हणजेच maisiewilliams आहे. अर्थात या फोटोमध्ये खरी maisiewilliams नाही, हा फक्त फोटो आहे. त्यामुळे अनेक लोकांचा जो प्रश्न असतो त्या प्रश्नाचं उत्तर मी आज या निमित्तानं दिले. लावण्याचं कारण काय, तर एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी, तिचं जे कॅरेक्टर आहे gameofthronesमधलं ते मला अतिशय आवडतं, त्यामुळं हा फोटो मी इथं लावला आहे. अनेक लोक असा प्रश्न देखील विचारत असतात की आजकाल तुमच्या मागं छत्रपती शिवाजी महाराज दिसत नाहीत, तर त्यांना मला असं सांगायचं आहे की आमच्याकडं आमच्या स्टुडिओमध्ये 2-3 वेगवेगळ्या फ्रेम्स आहेत जिथं आम्ही शूट करतो. त्यामुळं कधी कधी मी या फ्रेममध्ये शूट करतो, कधी कधी मी महाराजांच्या फ्रेममध्ये शूट करतो. विषयानुसार आम्ही या फ्रेम्स चेंज करतो आणि एकसारखेपणा यायला नको म्हणून हा आमचा प्रयत्न असतो. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या स्टोरीबद्दल आणि तिच्या केलेल्या आम्ही फॅक्ट चेकबद्दल तुमचं काय मत आहे? ही स्टोरी तुम्ही ऐकलेली होती का? तिला तुम्ही लाईक केलं होतं का? तुम्हाला ही खरी वाटली होती का? ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.